लोकसभा निवडणूक पार पडली, आता उत्सुकता लागली आहे विधानसभेची. विधानसभा निवडणूक अवघ्या 3 महिन्यांवरती येऊन ठेपली आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीचा कल पाहता काँग्रेसच्या नेते मंडळींचा विश्वास वाढलाय, तर दुसरीकडे भाजपनं आत्मचिंतन करत मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. 2024 विधानसभा निवडणूक congress आणि भाजपसाठी आरपारची लढाई असणार आहे. यात अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी विरुद्ध siddharam mehtre अशी काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळेल. भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी लोकसभा निवडणूक प्रतिष्ठेची बनवली होती, पण सोलापूरची लेक प्रणिती शिंदे भाजपवर वरचढ ठरल्या. आता प्रणिती शिंदे यांनी अक्कलकोटमध्ये कृतज्ञता मेळावा घेत अक्कलकोट काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. मागील वेळी तिथं म्हेत्रे यांचा पराभव झाला, पण यंदा कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसचाच आमदार अक्कलकोटमधून निवडून आणणार अशी डरकाळी प्रणिती यांनी फोडली आहे. यामुळे सचिन कल्याणशेट्टी यांची डोकेदुखी वाढली आहे. अक्कलकोट मतदारसंघाच्या इतिहासावर जर नजर टाकली तर आतापर्यंत कैलासवासी आमदार बाबासाहेब तानवडे, सिद्धरामप्पा पाटील, सचिन कल्याणशेट्टी हे भाजपकडून प्रत्येकी एक वेळा निवडून आलेले आहेत. हे 3 टर्म वगळता काँग्रेसनं या मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व ठेवलंय, हा इतिहास आहे. सचिन कल्याणशेट्टी हे देखील कच्चे चेले नाहीयेत, ते देखील devendra fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांनी खूप अल्प काळात मतदारसंघावर पकड मिळवली आहे, पण लोकसभेच्या निवडणुकीत ती थोडीशी सैल झालेली पाहायला मिळालं. यामुळे कल्याणशेट्टी देखील सावध झालेत. सचिन कल्याणशेट्टी यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून तालुक्यात करोडो रुपयांचा निधी आणलाय. अक्कलकोट बस स्टँड, मल्लिकार्जुन मंदिर यासह अनेक कामं करून त्यांनी मतदारांना आपलंसं केलंय. तर दुसरीकडं मागील चुका टाकून पुन्हा जोमानं कामाला लागा अशा सूचना siddharam mehtre यांनी congress पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत 8 पैकी 6 जिल्हा परिषद गटामध्ये भाजपला लीड मिळालाय, पण तो मागील निवडणुकीच्या तुलनेत अत्यल्प आहे. तर 2 गटात काँग्रेसनं बाजी मारली आहे. नागणसूर, सलगर, कुंभारी, वळसंग, वागदरी, शिरवळ, जेऊर, तोळनूर ही मोठी गावं भाजपच्या पाठीमागं राहिलेली आहेत. तर चपळगाव, करजगी, बोरामणी, मुळेगाव तांडा या गावात काँग्रेसला साथ मिळाली आहे. सचिन कल्याणशेट्टी यांचं होम पिच म्हणजे चपळगाव गटातच यंदा काँग्रेसनं मुसंडी मारली आहे. या कारणानं तसंच लोकांची भाजपवरती असलेली नाराजी यामुळं कल्याणशेट्टी यांची चिंता थोडीशी वाढली आहे. ते यातून कसा मार्ग काढतील हे पाहावं लागेल. Vidhan sabha 2024चे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या मनातील आमदार कोण आहे ते देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.